Sushma Andhare यांनी फक्त संजय शिंदे यांच्यावरच प्रश्न उपस्थित केलेले नाहीयेत. पत्रकार परिषद घेऊन सुषमा अंधारे यांनी Akshay Shinde Encounter प्रकरणी अनेक सवाल उपस्थित केलेत. सुषमा अंधारे यांनी जे 5 सवाल उपस्थित केलेत त्यातला पहिला आणि महत्त्वाचा सवाल, जर अक्षय शिंदेला तळोजाहून ठाण्याकडे नेलं जात होतं तर मग गाडी मुंब्रातर्फे का वळवण्यात आली? सवाल दुसरा, अक्षय शिंदे याच्यावर आरोपपत्र सादर करण्याची घाई का केली पोलिसांनी? रविवारी आरोपपत्र का दाखल करण्यात आलं? सवाल तिसरा, अत्याधुनिक पिस्तूल चालवण्याचं प्रशिक्षण हे अक्षय शिंदे याला नेमकं कुठे मिळालं असावं? चौथा सवाल, जर अक्षय शिंदे याच्या हातामध्ये बेड्या होत्या, अक्षय शिंदेचे हात बांधलेले होते, मग अक्षय शिंदेनं पोलिसांच्या होस्टरमधून पिस्तूल बाहेर कसं काढलं? आणि सवाल पाचवा, पोलिसांनीच जर अक्षय शिंदेला गतिमंद ठरवलं होतं तर मग अचानकपणे अक्षय शिंदे सक्रिय कसा झाला?